नमस्कार मित्रांनो, खरीप हंगामाच्या तयारीला शेतकरी लागले असून मान्सूनचे आगमन राज्यात झाल्याची आनंद वार्ता मिळालेली आहे. या पार्श्वभूमीवर पुरेसा पाऊस पडल्यानंतर शेतकरी पेरण्याच्या तयारीत आहेत. यंदा भारतीय हवामान विभागाने चांगला पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त केल्याने शेतकऱ्यामध्ये उत्साह आहे. त्यामुळे पीक कर्जापासून तर बियाणे, खते आणि औषधे खरेदीपर्यंतच्या तयारीला शेतकरी वेग देत आहेत. एकीकडे शेतकऱ्यामध्ये उत्साह असला तरी यंदा अनेक कृषी निविष्ठांचे दर वाढले आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचा पेरणीचा खर्चही वाढणार असल्याने शेतकऱ्यामध्ये नाराजी जाणवत आहे. बियाणे, खताप्रमाणेच कीटकनाशके आणि तणनाशके या निविष्ठा महत्त्वाच्या आणि आवश्यक मानल्या जातात. मजूर टंचाईमुळे अलीकडच्या काळात शेतकरी तणनाशकाच्या पसंती देत आहेत. मात्र यंदा तणनाशकाच्या किमती वाढलेल्या आहेत. तर तणनाशकाचे आधीचे आणि आताचे दर काय आहेत ते बघू मित्रांनो. ग्लायसिल या तणनाशकाचे पहिले रेट हे 350 रुपयावरून 450 रुपये हा भाव आहे. परसूट या तणनाशकाचा 1100 रुपयावरून 1300 रुपये, 1350 रुपयावर भाव गेलेला आहे. आणि सरगा सुपरसाठी 350 रुपये पहिले लागायचे, आता 1400 रुपये लागणार आहेत. आणि साकेत या तणनाशकासाठी 800वरून 850 रुपये किंमत झालेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.